तुम्ही फक्त ही चटणी खाऊन झटक्यात तुमचं वजन कमी करू शकता. 21 दिवसात 10 किलो वजन सुद्धा याने कमी होऊ शकतं. त्याचबरोबर थायरॉइड, PCOD, PCOचा जर तुम्हाला त्रास असेल आणि तो त्रास असताना तुम्ही जर तुमच्या डाएटमध्ये ही चटणी जर इन्क्लूड केली ना, तर तुम्ही वेट मेंटेनन्सवर असाल, वेट लॉसवरती असाल किंवा वेट गेनवरती असाल, जबरदस्त अशी ही चटणी तुम्हाला फायदे देते. तर इकडे मी एक वाटी जे आहे ते जवस घेतलेलं आहे. याला आंबाड्याच्या बिया सुद्धा म्हणतात, आंबाडीच्या. आणि यामध्ये फायबर खूप मोठ्या प्रमाणात असतं. ओमेगा-3 फॅटी ऍसिडचा एकदम उत्तम स्रोत आहे. म्हणजे आपण असं म्हणतो ना की आपल्या शरीरातील जे काही फॅट आहे ते काढण्यासाठी, ते बॅड फॅट असतं, तर ते काढण्यासाठी आपल्याला गुड फॅटची गरज असते, तर ते म्हणजे हे जवस आहे. आता बघा इकडे आपल्याला गॅस चालू करायचा आहे. लोखंडाचंच भांड घ्यायचं आहे, तवा असेल, कढाई असेल, जे तुमच्याकडे असेल ते घ्या, म्हणजे आपल्या शरीरामध्ये लोह सुद्धा जाईल. तर आपल्याला इकडे मी लोखंडाची कढई स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि आधी आपल्याला ती कडकडीत अशी गरम करून घ्यायची आहे. तुम्ही जर तुमच्या आहारामध्ये या चटणीचा वापर केला, आपण जी वेट लॉस पावडर तुमच्यासोबत शेअर केली ती इन्क्लूड केली, मुखवास जो आपण शेअर केलाय ती इन्क्लूड केली, त्या सगळ्यांची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला मिळणार आहे. आणि तुम्ही जर 3 ते 4 लिटर पाण्याचा इंटेक केला, पोळीच्या ऐवजी जर तुम्हाला असं वाटत असेल फास्ट वजन कमी व्हावं, भाकरीचा वापर केला आणि तुमच्या आहारामध्ये तुम्ही गोड अगदी बंद करून टाकलं, तर तुम्हाला 21 दिवसात एवढा जबरदस्त रिझल्ट भेटणार आहे की तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित व्हाल. कधी कधी आपल्याला एक्झरसाइजला टाइम मिळत नाही, तर एक्झरसाइजला टाइम मिळत नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही 15 ते 20 मिनिटं चालण्याने सुरुवात करा. तुमच्या पूर्ण डाएटमध्ये किंवा रोजच्या जीवनशैलीमध्ये तुम्हाला डिसिप्लिन ठेवायचं आहे. तुम्ही जर व्यवस्थितरित्या डिसिप्लिन ठेवला तर तुम्हाला एक महिना काय हो, तुम्ही कंटिन्यू जर हे फॉलो करत राहिला तर हळूहळू तुमचं वेट कमी व्हायला लागेल. आपल्याला कढईमध्ये जवस टाकायचंय आणि मंद आचेवरती आपल्याला जवस छान असं भाजून घ्यायचं आहे. जवसामध्ये ओमेगा-3 फॅटी ऍसिड सोबतच fibre, protein, vitamin B6, magnesium, calcium आणि अँटीऑक्सिडंट असे भरपूर सारे गुणधर्म असतात. म्हणजे फायबर हे हृदयरोग आणि टाईप 2 डायबेटिक रुग्णांसाठी खरंच खूप फायदेशीर असतं. आणि ज्यांना सगळं करून थकून भागलेले आहेत तरी पण वेट कमी होत नाही किंवा वेट कमी केलं तर पुन्हा जशाच तसं झालं की वेट डबल वाढतं, अशांसाठी ही जी काही जवसाची चटणी आहे ही तुम्हाला इन्क्लूड करायचीच करायची आहे. लाईफ टाईमसाठी तुम्हाला जवसाची चटणी इन्क्लूड करायची आहे. आता इकडे आपल्याला भरपूर सारा लसूण घ्यायचा आहे.
भरपूर लसूण घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर जेवणामध्ये तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये जेव्हा तुम्ही हे सगळं इन्क्लूड करता तर कांद्याऐवजी तुम्हाला 1 ते 2 लसणाच्या पाकळ्या इन्क्लूड करायच्या आहे. जास्त लसणाच्या पाकळ्या खायच्या नाहीत, कारण लसूण सुद्धा गरम असतो. ज्यांना कोणाला मूळव्याधचा, फिशरचा त्रास असेल त्यांनी तीच प्रोसेस स्किप केली तरी चालते. लसणामुळे काय होतं तर चयापचय क्रिया वाढते, चरबी जी आहे ती जळण्यास मदत होते, भूक सुद्धा नियंत्रित राहते, शरीर डिटॉक्स करतं आणि मेनली पोटावरची चरबी कमी करण्यास लसूण हा खूप जबरदस्त काम करतो. तुम्ही जेव्हा वेट लॉस वरती असाल तर तुमच्या डाएटमध्ये लसूण हा असायलाच हवा. म्हणजे लसूण एवढा महत्त्वपूर्ण आहे की आपल्या शरीरामध्ये जी काही चरबी साचलेली असते ती कमी करण्यास खूप जबरदस्त पद्धतीने मदत करते. म्हणजे लसणातील जे आलिसिन एक संयुग आहे ना, ते चरबीच्या चयापचयसाठी आणि भूक नियंत्रणासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे आपल्याला ह्या चटणीमध्ये तुम्ही कढीपत्ता सुद्धा इन्क्लूड करू शकता. म्हणजे कढीपत्त्यामुळे तुम्हाला केसांना सुद्धा तेवढा फायदा होईल आणि वेट लॉसला सुद्धा मदत होईल. आपल्याला लसूण आणि जवस छान पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत असा चटचट आवाज येत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. लसणाचा जो काही ओलसरपणा आहे तो सुद्धा याने कमी होतो आणि तुम्ही वेट लॉस वरती जरी नसाल, वेट मेंटेनन्स वरती जरी नसाल आणि तुम्हाला असं वाटतंय की काहीतरी हेल्दी खाल्लं पाहिजे तर तुम्ही सॉस किंवा लसूण सॉस किंवा तुमच्या घरात जे काही लोणचं आहे ते खाण्यापेक्षा ही चटणी नक्की ॲज अ साईड म्हणून नक्की खाऊ शकता. तुम्ही बघू शकता आता छान असं चटचट आवाज येत आहे. असे जेव्हा तुमचा जवस उडायला लागेल तेव्हा समजून जायचं की आता हे भाजलं आहे. किंवा याची भाजण्याची अजून एक खूण म्हणजे अशी की जेव्हा तुम्ही हे भाजता ना तर हे भाजल्यानंतर छान असा घरभर जवसाचा छान सुगंध दरवळतो, तर हे सुद्धा एक साईन असते. आणि मंद आचेवरती भाजलं तर हे आतपर्यंत भाजल्या जातं, याचा जो काही कच्चेपणा आहे तो पूर्ण निघून जातो. आणि ही जवसाची चटणी सगळ्याच चटणींना मागे टाकणारी आहे, खायला उत्तम आहे. आपल्या महिलांनी तर ही जवसाची चटणी खाल्लीच पाहिजे, कारण आपल्या शरीरामध्ये एवढे हार्मोनल इम्बॅलन्स होतात की आपण हे खायलाच हवं. मी आता इकडे आज जी आहे ती बंद केली आहे गॅसची आणि आता हे एका प्लेटमध्ये काढून आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही कढीपत्ता यामध्ये इन्क्लूड कराल तेव्हा कढीपत्ता सुद्धा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला वेगळं असं रॉकेट सायन्स काढायची काहीही गरज नाही. हे करत असताना तुम्ही तुमच्याकडे जर लाल मिरच्या असतील तर त्या टाका, माझ्या संपल्या होत्या म्हणून मी त्याचा वापर करत नाही आहे. बऱ्याच जणांना आफ्टर मॅरेज बाळ राहत नाही, प्रेग्नेन्सी राहत नाही, तर अशा वेळेस तुम्ही जर प्रेग्नेन्सी प्लॅन करत असाल तर तुमच्या डाएटमध्ये तुम्ही रोज 1 चमचा जवस नक्की ॲड केलं पाहिजे. याने तुमच्या शरीराला खूप छान सुद्धा फायदे होतात आणि प्रेग्नेन्सी राहण्यास सुद्धा मदत होते. जवस तुम्ही मुखवासमध्ये सुद्धा ॲड करू शकता, जवसची ही चटणी सुद्धा बनवू शकता. ही चटणी तुम्ही तुमच्या घरात जे सकाळी ब्रेकफास्टला मुगाचा डोसा वगैरे जे काही हेल्दी बनत असेल त्यासोबत सॉस ऐवजी लोणच्याऐवजी तुम्ही हे नक्की खाऊ शकता.
हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि अजूनही काही आपण यामध्ये इंग्रेडियंट टाकणार आहोत. जेव्हा तुम्ही ही जवसाची चटणी बनवता तेव्हा 15 दिवस ते 1 महिन्याचा स्टॉक एकदाच बनवला तरी सुद्धा चालेल, आरामशीर टिकते. आणि आपल्या हिवाळ्यामध्ये असा प्रॉब्लेम येतो की बऱ्याच जणांचं वेट गेन होतं, कारण आपण जे खातो ते आपल्या अंगाशी लागतंच नाही का. तर अशा वेळेस तुम्ही ही चटणी नक्की इन्क्लूड करा. त्यानंतर इकडे तुम्हाला टाकायचं आहे स्वादानुसार, ते म्हणजे तुम्ही कितपत तिखट कमी जास्त खाता त्यानुसार तिखट टाकायचं आहे. इकडे लाल मिरच्या घेतल्या तर आपलं जे जवस आणि लसूण आपण भाजून घेतलाय त्यासोबतच तुम्हाला भाजून घ्यायचंय. स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे तुम्हाला आणि हे आता छान असा मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला कशा पद्धतीने वाटून घ्यायचं ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर अशा पद्धतीने बघा, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपली असायला हवी. आपण लसणाचा वापर छान असा जास्त केला आहे त्यामुळे हे ओलसर तुम्हाला वाटत आहे. तर लसणाचा वापर आपण यासाठी केला कारण मी सुद्धा वेट लॉस वरती आहे, तर मी सुद्धा जे जे माझ्या डाएटमध्ये इन्क्लूड करते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केल्यानंतर आपण डे 1 पासून स्टार्ट करणार आहोत. कोणाकोणाला माझ्यासोबत हे वेट लॉस जर्नी स्टार्ट करायची आहे तर कमेंटमध्ये स्टार्ट हे नक्की टाईप करा. म्हणजे जर मला खूप साऱ्या कमेंट आल्या तर आपण आपलं जे काही वेट लॉसची जर्नी आहे ती नक्कीच स्टार्ट करूया. तर आता बघा, तुम्ही ना याला बिलकुल जी पुढची प्रोसेस आहे ती काहीही करायची तुम्हाला गरज नाही आहे. आता ही जवसाची चटणी थंड झाल्यानंतर तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता. पण जर तुम्हाला ही अजून खमंग बनवायची असेल तर मी जी पुढची प्रोसेस तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे, नाहीतर असंही केलं तरीही चालणार आहे. तुम्ही स्ट्रिक्टली वेट लॉस वरती असाल, बिलकुलच ऑइल खात नसाल तर ही इथे आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे. केसांसाठी, हार्मोनल इम्बॅलन्ससाठी, वेट लॉससाठी, आपल्या शरीरातील चरबी कमी करण्यासाठी ही जवसाची चटणी एकदम जबरदस्त आहे. चला आता याची पुढची प्रोसेस काय करायची ते सांगते. तर तीच कढई मी गरम होण्यासाठी ठेवली, इकडे गॅस चालू केलेला आहे. यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे ते म्हणजे तेल. तर थोडंसंच तेल आपल्याला इकडे टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये ही जी काही चटणी आहे ही आपल्याला छान अशी पुन्हा फ्राय करून घ्यायची आहे. ऑलरेडी आपण हे छान भाजलेलंच आहे, पण याचा जो काही स्वाद आहे तो अजून द्विगुणित होतो म्हणून आपण ही प्रोसेस करतोय. आता एकदम मंद आच करायची आणि मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटं ही छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आणि थंड झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये ही भरून ठेवायची. आता ही तुमच्या डाएटमध्ये कशी इन्क्लूड करायची चटणी ते सुद्धा मी समोर सांगणार आहे, पण कंपल्सरी ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर तिन्ही मध्ये तुम्हाला ही चटणी इन्क्लूड करायची म्हणजे करायचीच आहे. आता बघा, हे जेव्हा आपण परततो ना तर तुम्हाला असं वाटेल की खूप छान मस्त असा सुगंध पसरला आहे, तर खरंच खूप जबरदस्त आहे. यामध्ये बरेच जण शेंगदाणा वगैरे सगळं काही टाकतात, पण आपण ही स्ट्रिक्टली जी आहे वेट लॉस साठी बनवली आहे, त्यामुळे आपण काही केलं नाही, अशाच गोष्टी यामध्ये वापरल्यात की ज्या गोष्टींमुळे आपलं वेट लॉस खूप झटक्यात होईल. आणि तुम्हाला जर लसण सहन होत असेल, मुळव्याचा वगैरे त्रास होत नसेल तर लंच डिनरमध्ये तुम्हाला 1 ते 2 लसणाच्या पाकळ्या सुद्धा इन्क्लूड करायच्या आहेत. छान असा स्मेल आल्यानंतर तुम्हाला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि छान ही थंड होऊन एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची आहे. आता बघा, सकाळी उठल्याबरोबर आपली वेट लॉस पावडर तुम्हाला प्यायची आहे. अर्ध्या तासामध्ये तुम्हाला काहीच खायचं नाही. त्यानंतर एक्झरसाइजला टाइम भेटत असेल एक्झरसाइज करा. त्यानंतर हेल्दी ब्रेकफास्ट पासून सुरुवात करायची आहे. मी तुमच्यासोबत घरच्या घरी प्रोटीन पावडर कशी बनवायची हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ही चटणी छान अशी आपण भाजून घेतली आहे. आता प्लेटीमध्ये काढून ही थंड झाल्यावर मी एअरटाईट कंटेनरमध्ये भरणार आहे. आता बघा, जर एक्सरसाइज केला असेल तर रात्रीच काय करायचं आहे तुम्हाला, तर 3 ते 4 बदाम भिजत घालायचे आहेत. आणि जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा खूप त्रास असेल तर जे काळे मनुके असतात ना, मी दुसरे मनुके नाही म्हणत आहे, काळेच मनुके 3 ते 4 ते भिजत ठेवायचे आणि ते सुद्धा आपल्याला भिजत घालायचे आणि एक्सरसाइज झाल्यानंतर ते करायचंय. आता ब्रेकफास्टमध्ये तुम्ही काय काय ऑप्शन घेऊ शकता, तर मुगाचा चिला असेल किंवा पोहे उपमा काही घेतलं तर अगदी पोहे उपमा असेल तर स्मॉल क्वांटिटीमध्ये घ्यायचा आहे. पण लक्षात घ्या, जर तुम्ही कडधान्य वगैरे घेतले, मोड आलेले कडधान्य घेतले तर तुम्हाला खूप छान असा त्याचा फायदे तर होणारच आहे, पण तुमचा जो प्रोटीनचा पोर्शन आहे तो सुद्धा मस्तरित्या कंप्लीट होणार आहे. म्हणजे तुमच्या प्रत्येक मीलमध्ये प्रोटीन आहे का नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे आणि प्रत्येक मीलमध्ये तुम्हाला प्रोटीन घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही वेट लॉस वरती असता तेव्हा तुमचे मसल लॉस होत नाही आणि त्यामुळे तुम्हाला थकवा वगैरे जाणवणार नाही. नाहीतर बऱ्याच जणांचे मसल लॉस होतात आणि वेट लॉस झाला तरी पण आपल्या चेहऱ्यावरती ते तेज जाणवत नाही किंवा फार जास्त वीकनेस आलेला असतो. त्याचं कारणच हे असतं की प्रोटीनचा इंटेक बऱ्या प्रकारे केलेला नाहीये आणि वेट लॉसच्या ऐवजी तुमचं जे आहे ते मसल लॉस झालेलं आहे. आता इकडे आपल्याला कोणतीही हिरवी पालेभाजी घ्यायची आहे. एक डाळ, प्रोटीनमध्ये तुम्हाला डाळ घेऊ शकता. मी आज डाळ केली नाही म्हणून घेतली नाही. भाकर मी इकडे बाजरीची घेतली, हिवाळा सुरू झालाय म्हणून, पण आता मी ज्वारीचं पीठ सुद्धा दळून आणणार आहे. तुम्ही फक्त कमेंटमध्ये स्टार्ट टाईप करा, मी तुमच्यासोबत जे आहे आपला वेट लॉस जर्नी नक्की शेअर करणार आहे. म्हणजे माझाही वेट लॉस होईल आणि तुमच्या सर्वांचा सुद्धा वेट लॉस होईल आणि जे की पूर्ण फ्री असणार आहे. असं तुमचं ताट असायला हवं. यामध्ये कमी फक्त एका डाळीची आहे, ती म्हणजे प्रोटीनची, आणि ते आपल्याला कंप्लीट करायचं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, फॉलो आणि सबस्क्राईब करा. चला.